नेहमी जेव्हा नवीन वास्तू उभारते तेव्हा त्याचा काय आनंद असतो हे स्थानिकांपेक्षा आमच्या कलाकारांना जास्त आनंद होतो. कारण इथे येऊन आम्हाला एखादं नाटक आमचा परफॉर्मन्स करायची आम्हाला संधी मिळते. आणि जेव्हा खेडसारखं ऑडियन्स, ह्याच्या आधी पण मी खेडमध्ये शो केलेत खूप आधी, सही रे सहीचं ओपनिंग केलं होतं आम्ही आमच्या थिएटरचं तेव्हा, पण आज परत ते थांबलं, मग इथलं सेंटर सुटलं होतं आमच्या हातून. पण आता पुन्हा एकदा एक नवीन वास्तू इथे उभी झाली आहे, दिमाखात उभी झाली आहे. योगेश सरांचं खूप कौतुक आहे. तसं आमचा जुना जिव्हाळा आहे. भाईंकडे पण आम्ही दामोदरपंत भाईंच्या घरी गावी पण शो केला होता तेव्हा, तर त्यांच्या घरी थांबण्याचा गप्पा मारण्याचा योग मजबूत आला होता. शेवटी मराठी माणूस आहे <laughs> आणि आम्हाला जेव्हा मराठी मराठी असं म्हणत नाही मी, पण जेव्हा खऱ्या अर्थाने कौतुक केलं जातं त्यातले काही लोक आहेत ज्यांच्याबद्दल आम्हाला नेहमीच आनंद वाटतो, बोलताना मजा येते, आपल्या घरातला माणूस वाटतो, त्यापैकी भाई आहेत. आता योगेश सरांनी एवढं छान आपल्यासाठी बांधलेलं आहे थिएटर, तर मला असं वाटतं की आपली जबाबदारी सगळ्यांचीच की ते छान मेंटेन करता आलं पाहिजे. थिएटर्स उभे राहतात पण थिएटर ते मेंटेन होत नाही, नंतर नंतर प्रॉब्लेम होतात, मग कुठेतरी प्रॉब्लेम येतात, मग नंतर हळूहळू ते दुरावस्थेत जातात. तर तसं न होता छान मेंटेन करा अशीच मी तुम्हाला सूचना करेन. आणि मला अजून एक आनंद वाटतो की दापोलीसारखं सेंटर पण आता पुन्हा चालू होणार, तिथे थिएटर पण बांधण्याचा त्यांनी संकल्प सोडलाय, त्यामुळे अजून मला खूप बरं वाटतंय. याला कारण मी कलाकार म्हणूनच बोलतोय, मला कुठल्या राजकारणात जायचं नाही, कारण कलाकार म्हणून आम्हाला नेहमीच वाटतं की आमच्याकडे एक एक सेंटर उपलब्ध व्हावेत, कारण तिथली जनता, तिथलं रसिक प्रेक्षक खूप ताजं तावानं असतं. ह्याच्या आधी पण आम्ही शो केले दापोली, Khed दापोली आम्ही ठरवून करायचो, चिपळूण Khed दापोली हे आमचे ठरलेले शो असायचे. मधल्या काही काळात थिएटर्सचा प्रॉब्लेम असल्यामुळे होत नव्हते, पण आता पुन्हा एकदा जेव्हा नवीन नवीन सेंटर्स, नवीन नवीन थिएटर्स उभे राहतात तेव्हा म्हटलं ना की स्थानिकांपेक्षा आम्हाला जास्त आनंद आहे. त्यामुळे लवकरात लवकर दापोलीचं काम व्हावं. आता दुसरी जबाबदारी वाढते, जेव्हा असे थिएटर्स होतात तेव्हा मी माझंच नाटक म्हणत नाही, कोणतेही नाटक मराठी नाटक आलं तर तुम्ही येऊन ते फुल करा, त्याचा आनंद घ्या. तर थिएटर आपण बांधतो करतो, बांधतो फक्त ते स्वतःसाठी बांधत नाही, तुमच्यासाठी बांधलेलं आहे. ते इथे जेव्हा नवीन नाटकं येतात ते तुम्ही येऊन बघा, शहरात काय चाललंय, दुसरीकडे काय चाललंय, ती छान छान नाटकं का छान म्हणतो आपण, ते इथे जे इथे येऊन आपल्याला बघायला मिळते ते बघायला मिळावं ह्यासाठी थिएटरचा संकल्प असतो. आणि इथे छान पद्धतीने बांधलंय आणि सगळ्यात छान मला नाव वाटलं, याचं नाव खूप छान ठेवलंय, मीनाताई ठाकरे. मला खूप आवडलं, पॉझिटिव्ह नाव आहे आणि प्रश्नच आशीर्वाद असलेलं नाव आहे ते, प्रत्येक शिवसैनिकांना मिळालेला आशीर्वाद येतो. आणि आज थिएटरचं नाव पण ते असल्यामुळे खूप आनंद होतो. आणि मला पुन्हा एकदा भाई आणि योगेश सरांचं मी thanks म्हणेन की त्यांनी पुन्हा आमच्या नाटकाला बोलवून आणि आमच्या हस्ते असं नाटकाचा प्रयोग इथे करून एक शुभारंभ करायचा आम्हाला योग मिळतोय, मान मिळतोय, त्याबद्दल सर्वांचे, त्या दोघांचे आभार आहेत, पण तुमच्या सगळ्या रसिक प्रेक्षकांचे नक्कीच आभार आहे. Thank you. दुसरं.